माझं नाव जयश्री दिलीपराव माकोडे, मी अंतरवाला माकोडे इथून आलेली आहे.
कुसुम जनार्दन राजूरकर, मी कुंभार पिंपळगाव इथून आलेले आहे. माझे मोठे बंधू आहेत प्राध्यापक भागवत नाईक नवरे, परतूरून आले, त्यांनीच आम्हाला आणलंय परतूरूनच.
करतो.
नाव सांग.
मी प्राजक्ता विशाल मोरे, मी आंबेजोगाईवरून आले.
बरं, या ठिकाणी आलायत, या ठिकाणी येताना दादांच्या तब्येतीची काळजी संपूर्ण महाराष्ट्राला तुम्हालाही लागली आहे आणि त्याचबरोबर जर बघितलं तर इथे डब्बे घेऊन यावं असं का वाटलं?
हो, आम्हाला इथलच्या माणसांची खूप काळजी वाटते. इथं सगळे त्यांच्यामुळं बसतात, दिवस दिवस रात्र रात्र बसतात, इथे उपोषण करतात. तर आम्हाला थोडं असं वाटलं की त्यांची पण तब्येतीची काळजी घेतली जावी. आपण जे भेटायला रिकाम्या हाती जाऊ नये, तर पोळी भाजी आपल्या घरातल्या माणसासारखी त्यांची काळजी घ्यावी असं थोडंसं मनाला कुठेतरी वाटतं.
Jarange साहेबाचा त्या पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, मला काही वेगळं सांगायची गरज नाही. पण एक स्त्री म्हणून आपण दारात जर कुत्रा असलं ते पण आपण उपाशी ठेवत नाही, बरोबर की नाही? एवढा पूर्ण महाराष्ट्रातून मराठा समाज जो त्यांना समर्थन करतो हे, तर मग आपल्याला वाटतं थोडी पोळी भाजी काहीतरी रिकाम्या हाताने आपण कुठेही जात नाही, थोडी बिस्किट फळं कुठेतरी नेतोच. एक खारीचा वाटा म्हणून मला असं वाटलं की माझ्याच्यानं जे घडल ते मी आणावं.
आता जर बघितलं तर हा तुमचा नातू आहे का?
नात नात आहे मुलगी.
नात आहे,
हा, नात आहे, ओके. तर या चिमुकल्या नातीला सुद्धा घेऊन आलात. मला वाटतं जवळपास सहा महिनेच झाले असतील ते हा, कारण तिनं मान धरायला नेमकी सुरुवात केली आहे आणि या चिमुकलीला सुद्धा इतक्या लांब घेऊन आलायत.
चार
तर
मुद्दाम भेटीला आलो.
कुठेतरी वाटलं की पाटलांचा आशीर्वाद आपल्या प्रत्येक लहान बाळाला मिळाला पाहिजे.
साडेसातशे वर्षानंतर
आणि त्यांच्या मागणी त्यांच्या मागणीचा ह्या मुलं ह्या पिढीला फायदा होणारच आहे.
नक्की
आणि साडे
शिक्षणामध्ये आणि आरक्षणाचा पूर्ण फायदा होणार आहे.
नक्कीच ज्यावेळेस तुम्ही इथं आलाय आणि जेव्हा ती मोठी होईल आणि जेव्हा आरक्षणाचा फायदा घेईल त्यावेळेस नक्कीच तुम्ही सांगाल की तू छोटी होतीस पाच महिन्याची तेव्हाच आम्ही तुला इथे घेऊन आलो होतो.
आम्ही अभिमानानं सांगू की Jarange पाटलाच्या उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी आम्ही तुला पाच महिन्याची असताना आम्ही तुला घेऊन गेलो होतो आणि तुझा तुला इथपर्यंत तीन पाच महिन्याची असताना इथपर्यंत येण्याचा तुला फायदा नंतर होणार आहे भविष्यामध्ये.
आणि महाराजानंतर जर कोणी वाली भेटला असेल मराठा समाजाला तर ते फक्त Manoj दादा Jarange आहेत.
Jarange.
त्यांचा त्याग इथून पुढे कधी कोणी तसा करू शकणार नाही, इथून मागे झाला नाही.
नक्कीच बांधवांनो, आपण पाहतोय की ही पाच महिन्याची चिमुकली हिला घेऊन हे सर्व घरचे या ठिकाणी पोहोचलेत, कारण घरामध्ये आम्हाला बसा वाटत नाहीये.
इथं यांना दुसऱ्या
मराठा समाजाच्या या आरक्षणाच्या लढ्यामध्ये आमचा योद्धा, आमच्या घरातला एक व्यक्ती अर्थात Jarange पाटलांनी सर्व महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना कुटुंब मानलंय आणि आमच्या कुटुंबातला जर व्यक्ती उपोषणाला बसला असेल तर आम्ही का घरी बसायचं? आमची ही लेकरंसुद्धा, चिमुकली लेकरंसुद्धा घेऊन आम्ही Antarvali सराटीकडे येत आहोत. हाच संदेश या लेकरांच्या माध्यमातून येणाऱ्या भविष्याच्या पिढीला. हिचं नाव काय ठेवलंय?
प्रिशा.
प्रिशा आणि हा सर्व आपण अपडेट पाहतोय सध्या Antarvali सराटीतून. आपला मित्र Uday Bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.
तुम्हाला पाहिले पण मला.